आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मागील एकोणीस दिवस बीडमधील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी कथित आरोपी वाल्मिक कराड याचा सीआयडी कडून तपास सुरू होता, पण स्वतःच वाल्मिक कराड यांनी पुण्यात सीआयडी समोर आत्मसमर्पण केलंय. मात्र संतोष देशमुखांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी महायुती सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली होती. यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर आणि संतोष देशमुखांच्या हत्येवरून विरोधक करत असलेल्या वक्तव्यांवर प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृहाबाहेरील परिसरात माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी विरोधक मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी करत आहेत असा प्रश्न केला. त्यावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले की मला या प्रकरणातील राजकारणात जायचं नाही. मी अगोदरपासून सांगत आलो आहे की कोणाही विरोधात पुरावा असेल तर द्या. आम्ही पुरावे शोधत आहोत, पण दुसऱ्या कोणाकडे पुरावे असतील तर त्यांनीही द्यावेत. मात्र ज्याच्या विरोधात पुरावा असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल. याशिवाय माझ्या मते संतोष देशमुख यांच्या हत्येला कारणीभूत असलेल्या लोकांना शिक्षा होणे हे महत्त्वाचे आहे, पण काही लोकांना राजकारण महत्त्वाचे आहे. त्यांचं राजकारण त्यांना लख लाभो. त्यांच्या राजकारणाने फार काही फायदा होईल असे मला वाटत नाही. त्यामुळे मला कोणत्याही राजकीय वक्तव्यामध्ये जायचं नाही. त्या वक्तव्याचे समर्थन अथवा त्याचा विरोध करायचा नाही. हे राजकारण त्यांना त्यांच्या ठिकाणी करत राहावं, असेही देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. दरम्यान वाल्मिक कराड यांनी आज पुण्यात सीआयडी समोर स्वतःला आत्मसमर्पण केलं असलं तरी काल तीस डिसेंबरला सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महायुती सरकारमधील अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी भेट घेतली. यावेळी राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी यावरून शंका उपस्थित केली. त्यानुसार काल तीस डिसेंबरला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर दीर्घकाळ चर्चा करत होते. पण काल या दोघांनी चर्चा करावी आणि आज वाल्मिक कराड सीआयडीला शरण यावं, हा योगायोग म्हणावा की पोलिसांच्या हाताला न लागता तो स्वतःच पोलीस स्टेशनला जावा, तसेच हे घडवलेलं नाट्य आहे का अशी शंका महाराष्ट्राच्या जनतेमध्ये असल्याचं सांगत महायुतीवर निशाणा साधला. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.